मोठमोठ्या कंपन्यांच्या आलिशान मोटार कार कमी किमतीत मिळवून देण्याच्या आमिषाने शहरातील काही उद्योजक तसेच बड्या हस्तींना लाखो रुपयांचा गंडा घालून पसार झालेल्या तरुणाला अखेर स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. गेले तीन महिने पोलिसांना तो गुंगारा देत फिरत होता. सोलापूर येथून अखेर त्याला अटक करण्यात आली. बत्तीस वर्षीय मोहन मुरलीधर राजूरकर उर्फ कुलकर्णी असे तरुणाचे नाव असून तो मित्रमंडळ कॉलनी पर्वती येथे राहणार आहे. रोख रक्कम, सोने चांदीचे दागिने, मोबाईल असा एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा ऐवज त्याच्याकडून जप्त करण्यात आलाय. अवघा बारावी पास असलेला मोहन राजूरकर याने शंकरशेठ रस्त्यावर कार केअर झोन नावाचे दुकान सुरू केले होते. मोठमोठ्या कंपन्यांच्या उंची कार कंपनीशी संधान साधून कमी किमतीत आपण मिळवून देतो. याशिवाय तुमच्याकडील जुन्या कार असतील तर त्यांना चांगली किंमत मिळवून देतो, असे सांगत त्याने एकूण बत्तीस जणांना दोन कोटी त्रेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा गंडा घातला आहे. विशेष म्हणजे जो पहिला ग्राहक त्याच्याकडे गेला होता त्याला खरोखरच कमी किमतीत त्याने कार खरेदी करून दिली. त्या ग्राहकाला मिळालेला अनुभव पाहून आणखी लोक येत गेले आणि एकूण बत्तीस जणांनी वेगवेगळ्या गाड्यांसाठी मोहन याच्याकडे लाखो रुपये दिले असे पोलिसांनी सांगितले. कोणी धनादेश दिले तर कोणी रोख रक्कम आणून दिल्या. एका बड्या व्यक्तीने तर कोटीहून अधिक किमतीचा जगवार ही आंतरराष्ट्रीय कंपनीची कार बुक केली होती. या सगळ्यांकडून लाखो रुपये गोळा केलेल्या मोहन याने दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गाड्या घेऊन जा असा शब्द या बत्तीस जणांना दिला होता. त्यानुसार तेरा नोव्हेंबर रोजी दिवाळी झाल्यावर चौदा तारखेला सगळेजण आपापल्या गाड्या घ्यायला कार केअर सेंटर समोर जाऊन उभे राहिले. मात्र तत्पूर्वीच दुकानाला कुलूप लावून मोहन राजूरकर हा पसार झाला होता. या घटनेनंतर पुढील काही दिवस या सर्व ग्राहकांनी त्याची वाट पाहिली, तरीही तो आला नाही. त्यामुळे अखेर एकोणीस नोव्हेंबर रोजी सर्वांच्या वतीने शंकरशेठ रोडवर राहणाऱ्या बेचाळीस वर्षीय समीर सूरज प्रकाश वर्मा यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तेव्हापासून पोलीस मोहन याचा शोध घेत आहेत, असे पोलीस निरीक्षक राम पठारे यांनी सांगितले. पुण्यातून पसार झालेला मोहन राजूरकर याला शोधण्यासाठी औरंगाबाद, बार्शी, सोलापूर, त्याचे मूळ गाव असलेला परांडा, उस्मानाबाद इतक्या गावात पोलिसांच्या पथकांनी मुक्काम ठोकून त्याची माहिती काढली. त्यावेळी जुळे सोलापूर येथे स्वतःचे नाव बदलून एक नवे घर घेऊन राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार घरावर पाळत ठेवून त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आल्याचे पठारे यांनी सांगितले. पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कठाणे, कर्मचारी विजय साळवी, प्रदीप जाधव, अमजद पठाण, शकील शेख, नितीन तेलंगे, योगेश जगताप, हरीश मोरे, सचिन काळे आणि संदीप जाधव यांच्या पथकाने अनेक दिवस सोलापुरात सापळा रचून त्याला ताब्यात घेतले, असे पठारे यांनी सांगितले.
Car खरेदी करण्यासाठी मोहन राजूरकर यांच्याकडे सेटिंग लावणारे खरेदीदार हे कोणी सर्वसामान्य मध्यमवर्गीय नागरिक नाहीत. यातील बहुतांशी सर्वजण बडे उद्योजक असून एक दोघांचे पेट्रोल पंपही आहेत. काही जण मुंबईहून पुण्यात आले आहेत. एक दोन लाख रुपये वाचवण्यासाठी त्यांनी राजूरकर यांच्याकडे लाखो रुपये गुंतवले आहेत. ते सर्वजण स्वारगेट पोलीस ठाण्यासमोर गोळा झाले होते. मोहनला अटक झाली. आता पैशाचे काय, हा एकच प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यावर होता. पोलीस त्यांना सांगत होते, पैसे न्यायालयातून घ्या.
रोजी स्वारगेट पोलीस स्टेशनला एक फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये मोहन राजूरकर या नावाच्या आरोपीने Car केअर झोन नावाचे एक सर्व्हिस स्टेशन काढून त्यामध्ये कारची दुरुस्ती करून देणे किंवा नवीन जुन्या कारची विक्री करून देणे किंवा नवीन Car कमिशनवर कमी पैशात घेऊन देणे अशा प्रकारचा व्यवसाय चालू केलेला होता. तिथून तो अचानक एक दिवस गायब झाला. त्यामुळं अशा प्रकारे आत्तापर्यंत आमच्या तपासामध्ये <clears throat> साधारण तीस ते बत्तीस लोकांना त्याने फसवल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामध्ये काही लोकांना नवीन Car खरेदी करून देतो. समजा जर एखाद्या कारची किंमत पन्नास लाख असेल तर मी तुम्हाला ती पंचेचाळीस चाळीस लाखामध्ये देतो आणि अशा प्रकारे लोकांच्याकडून पैसे घेतलेले आहेत. याला अजून काही लोकांचा त्याला मदत झालेली असली पाहिजे तशी शंका आहे. त्याचप्रमाणे त्याच्या कुटुंबियाकडे देखील त्या दृष्टीने तपास चालू आहे.